नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 17 एप्रिल 2024 आहे. तर चौथ्या वर्षाची ही गोल्डन सीताफळाची बाग आहे. तर ही बाग आहे गुंडेगाव येथील, अहमदनगर, राहणार गुंडेगाव येथील संतोष खोतकर या शेतकऱ्यांची. तर हा प्लॉट त्यांचा साधारणतः 620 झाडांचा आहे. तर त्याची छाटणी व विरणी करण्यासाठी येथे आलेला आहे. ही संपूर्णपणे बाग पहिल्यापासून आपल्या गायडन्सखाली व आपल्या मार्गदर्शनाखाली आहे. आपल्याकडून याची छाटणी घेतलेली आहे आत्तापर्यंत. तर आपण पाहू शकता की सर्व झाडे कसे एक लाईनीत आहेत. पहिली छाटणी, दुसरी छाटणी, तिसरी छाटणी व्यवस्थित झालेली आहे. आता सध्या याची विरळणी व छाटणी करण्याचे काम चालू आहे. तर आपण पाहू शकता, करवतीच्या सहाय्याने मधल्या नको असलेल्या ब्रँचेस या अशा विरणी करून काढण्यात येत आहेत, जेणेकरून मधल्या ब्रँचेस 1, 2, 3 आभाळाला सरळ जाणारा काढल्या म्हणजे मध्ये सूर्यप्रकाश पडून तिथे सेटिंग चांगल्या प्रमाणात होते. विरणी केल्यानंतर उलटी छत्रीचा आकार कसा असतो त्याप्रमाणे या झाडांचा आकार येतो. आपण पाहू शकता कशा पद्धतीने छाटणी झालेली आहे. तर हे जे झाड आहे आपण पाहू शकता, यातील जो सेंटर क्लिअर केलेला आहे त्याला साधारणतः 1 ते 2 इंच तो सेंटर खाली ठेवलेला आहे, जेणेकरून त्याला डोळे ठेवल्यानंतर त्यातून देखील कळी निघून सेट होण्याचे प्रमाण वाढते. तर अशा पद्धतीने हा प्लॉट छाटणी करण्याचा चालू आहे.